आज औसा शहरामध्ये जैन मंदिर येथे नवकार महामंत्राचा जप करण्यात आला, जो आजच्या दिवशी पूर्ण देशामध्ये साजरा करण्यात आला जैन बांधवातर्फे. आणि आज औसा शहरामध्ये औसा शहरातील सर्व ज जैन समाज एकत्रित येऊन नमोकार महामंत्राचा जप केला. सक सा दोन तास जप केला.
उद्या महावीर जयंती, काय नियोजन आहे उद्याचं?
उद्या महावीर जयंती ही एक सव्वीसशे चोवीसावी महावीर जयंती उद्या औसा शहरामध्ये साजरी करण्यात येत आहे. त्यानिमित्त सकाळी महा श्री महावीर भगवान यांची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. तसेच दुपारी बारा वाजता दुपारी बारा वाजता जन्म उत्सव जन्मकल्याणक महोत्सव साजरा करून त्यानंतर महाप्रसादाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले आहे.